नाशिक ग्रामीणच्या येवला तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला होता. घरफोडी, चोरीसारखे गुन्हे घडत होते. नाशिक ग्रामीणच्या येवला तालुका पोलीस, निफाड पोलीस, वैजापूर पोलीस यांनी घरफोडी चोरी करणारी पारध्यांच्या टोळीचा शोध घेत अखेर त्यांना गजाआड केले. अनिल सुरेश चव्हाण राहणार शिरूर, आदित्य भोसले, आजाद चव्हाण दोघे राहणार कोपरगाव, साईनाथ जाधव राहणार येवला या चौघा संशयित आरोपितांना जेरबंद केले. त्यांचे साथीदार दिलीप भोसले, मिथुन काळे, संटा भोसले राहणार कोपरगाव यांचा शोध सुरू आहे. या चोरट्यांकडून 10 तोळे सोने, 2 मोटरसायकली तसेच रोकड, घरफोडीसाठी लागणारी साहित्य हस्तगत करण्यात आले.
नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती. येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी जवळपास 13 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये 10 तोळे सोने आहे, 2 मोटरसायकली आहे. आरोपी 4 अटक करण्यात आलेले आहेत. त्यांचा 4 दिवस PCR घेण्यात आलेला आहे. आरोपी हे अट्टल घरफोडी करणारे आहेत. त्यांच्याकडे असलेले घरफोडीचे जे साहित्य आहे, कानस, कटवणी, ऍडजस्ट पाना हे सर्व हस्तगत करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले 10 गुन्हे, निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले 3 गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे संभाजीनगर जिल्हा इकडचा 1 गुन्हा असे 14 गुन्हे ओपन झालेले आहेत. उर्वरित 3 आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत. ते आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत होईल. अत्यंत चांगली कामगिरी, धाडसी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे. या टीममध्ये Mandlik PI taluka police station, PSI Harshvardhan Bahir, PSI Pawar, Bharat Kandalkar, Havaldar Binnar, Rajendra Patil, Sachin Vairagar, Ganesh Bagul, Yogesh More, Ganesh Sonawane, Pankaj Shinde, Santosh Jadhav, Sagar Bankar, Shyam Tete, Raju Dubey, Lalita Dhakane, Sunita Mahajan, Vandana Wagh आणि हेमंत गुलगुले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे 14 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि अट्टल असे घरफोडीचे गुन्हेगार यांनी अटक केलेले आहे. याबद्दल पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब यांनी या सर्व टीमचे अभिनंदन केलेलं आहे.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.